इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार, हे ब्रीद घेऊन समाज परिवर्तन करणारे बुद्धिवादी विचारवंत गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन रोजी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये टेंभू या गावी झाला. आईचे नाव सरस्वती तर वडिलांचे नाव गणेश हे होते. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा त्यांनी एम एपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर त्यांनी आपल्या आईला असं सांगितलं की आई, तुला असं वाटत असेल की आपल्या मुलानं शिक्षण पूर्ण केल्यामुळं मोठ्या नोकरीवर जावं आणि पैसे कमावे, तर तर तुला मी सांगू इच्छितो की या ठिकाणी मला पोटासाठी आवश्यक असणारा पैसा मी कमवीन, जास्त विलासित जीवन मला न जगता माझा पूर्ण वेळ समाज सुधारणेसाठी द्यायचा आहे. आणि गोपाळ गणेश आगरकरांनी आपल्या आयुष्यामध्ये तत्व कधी सोडलं नाही आणि मोह कधी केला नाही. महाविद्यालयामध्ये असताना त्यांची भेट लोकमान्य टिळकांशी झाली आणि टिळकांनी स्थापन केलेल्या केशरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक गोपाळ गणेश आगरकर हे होते. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे यांना माधवराव बर्वे यांनी वेडसर ठरवलं आणि इंग्रजांच्या मदतीनं नगरच्या तुरुंगामध्ये डांबण्याचं काम केलं. ही बातमी जेव्हा केशरी व मराठा या वृत्तपत्रामध्ये छापण्याचं काम केलं आणि बर्वे यांचं पितळ बाहेर पाडण्याचं काम केलं, तेव्हा बर्वे यांनी मानहानीचा दावा म्हणून या ठिकाणी आगरकर व टिळकांवर गुन्हा दाखल केला आणि न्यायालयानं त्यांना एकशे एक दिवसाची शिक्षा सुनावली. तेव्हा त्यांनी डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पहिलं पुस्तक लिहिलं. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मदतीनं व लोकमान्य टिळकांच्या साह्यानं गोपाळ गणेश आगरकरांनी एक जानेवारी अठराशे ऐंशीमध्ये राष्ट्रीय पातळीवरील शिक्षण देणारी पहिली शाळा न्यू इंग्लिश स्कूल ही पुण्यामध्ये स्थापन करण्याचं काम केलं. नंतर गोपाळ गणेश आगरकर व लोकमान्य टिळक यांच्यामध्ये वैचारिक मतभेद निर्माण झाले, ते म्हणजे सामाजिक सुधारणा अगोदर करायच्या की राजकीय सुधारणा अगोदर करायच्या, आणि या मतभेदामुळं गोपाळ गणेश आगरकरांनी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये केशरी वृत्तपत्राच्या संपादक पदाचा राजीनामा दिला आणि अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुधारक हे वृत्तपत्र चालू केलं. त्यानंतर संमती वयामध्ये सुद्धा व संमती वयाच्या कायद्यामध्ये आगरकर आणि टिळक यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. संमती वयाचा कायदा अशा स्वरूपाचा होता की यामध्ये विवाहासाठी मुलींचं वय हे दहा वर्षावरून बारा वर्ष करणं होतं. सामाजिक सुधारणा करण्यासाठी कायद्याची गरज आहे असं आगरकरांना वाटत होतं, म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी धर्मामध्ये हस्तक्षेप केला. या कारणास्तव आगरकरांची जिवंतपणी प्रेत यात्रा काढण्याचं काम केलं आणि जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहणारा समाजातील व इतिहासातील एकमेव समाजसुधारक म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे होते.
अठराशे ब्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव या कालखंडामध्ये ते फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य होते. गोपाळ गणेश आगरकर यांना अवघं आयुष्य लाभलं ते फक्त एकोणचाळीस वर्षाचं आणि एकोणचाळीस वर्षामध्ये गोपाळ गणेश आगरकरांनी जो इतिहास निर्माण केला, जे समाज उपयोगी कार्य निर्माण केलं, ते निर्माण केलेलं कार्य आजही समाजासाठी उपयोगी.